परमपूजनीय श्री गुरुदेव, चराचरात वास करणारी श्री गुरुदेव शक्ती आज नांदा या नगरीमध्ये दिनांक तेवीस व चोवीस जानेवारीला रोज शनिवार व रविवारला वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा बावन्नवा पुण्यतिथी सोहळा तसेच गाडगेबाबा यांचा चौसष्टवा स्मृती दिनानिमित्त आज नांदा या का- गावामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. आज आपण बघता आहात की नांद्यामध्ये पंढरपूर सारखं वातावरण झालेलं आहे. दिंडी सोहळा असो, वक्तृत्व स्पर्धा असो, महिलांची उखाण्यांची स्पर्धा असो, दोन श्रद्धांजली, सर्वधर्मीय प्रार्थना अशा विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये सर्व गावकऱ्यांचं आवर्जून असा सहभाग या दिसत आहे आपल्याला आणि सर्वांनी सहकार्य सुद्धा केलेलं आहे. आणि सर्वांच्या गा या कार्यक्रमा माध्यमातून गावामध्ये संस्कार सुद्धा मुलांवर घडत आहे. आज हे लहान लहान गोपाल उद्या भारताचं भवितव्य आहे आणि कुठे नाही कुठे हे चालून उद्या आपल्या भारताचं रक्षण किंवा भारताला एक दिशा देणार आहे, म्हणून यांना संस्कार घडावे म्हणून हा कार्यक्रम योजला आहे. जय.